हा, त्याच्यामध्ये मला तिथनं लिहून दिलं, इथून दवाखान्यातनं तुम्हाला औषधी भेटणार आहे, जी जी औषधी आहे त्या घ्यायच्या, नसले तर डॉक्टर साहेब तुम्हाला नागरिक फोन करायचा, मला फोन करून सांगायचं, मी विनंती करतो जिल्हा परिषद. चालेल ताई? हा. Maharashtra चे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्या संकल्पनेत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब दवाखाना, आपला दवाखाना ही संकल्पना जी होती मनामध्ये, त्या माध्यमातनं आज आपल्या चोपडा शहरामध्ये शहरी आरोग्यवर्धिनी केंद्र तथा आयुष्यमान आरोग्य मंदिर म्हणून हे दोन दवाखाने सुरू केलेले. सर्वसामान्य व्यक्तीला दवाखाना जवळ पडावा, जेणेकरून आजारी पडल्यानंतर आपल्याला औषध पाणी घेता येईल, या भावनेतनं आदरणीय मुख्यमंत्री महोदयाने ही संकल्पना आणली. त्याचा एक भाग म्हणून आपण चोपडा शहरामध्ये दोन ठिकाणी हे दवाखाने सुरू करतो. दोघी ठिकाणी दवाखाने सुरू करत असताना सर्वसामान्य माणूस ज्याच्याकडे आर्थिक थोडीशी गरज त्याच्याकडे कमी असते, पैसे कमी असतात, अशा व्यक्तींना आजारी पडल्यानंतर दवाखान्यात जात असताना खर्च वाढू नये आणि त्यांच्या घरापर्यंत दवाखाना असावा, जेणेकरून त्यांना साऱ्या सुविधा उपलब्ध करून देता येतील, ही भावना या दवाखान्यामागची आहे. इथे डॉक्टर जे असतील, नर्सेस असतील आणि सर्व रोगांवरती औषधीसुद्धा मोफत उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. एक तर मोफत तुमचे चेकअप होणार आहेत आणि मोफत दवाखान्यातलं सर्व औषधी उपलब्ध होणार आहेत. म्हणजे सर्वसामान्य माणसाला जे आज दवाखान्यात गेल्यानंतर जो खर्च येतो आणि ज्या खर्चाचा भुर्दंड त्याच्या जीवनावरती पडतो आणि पोटाला चिमटा घ्यावा लागतो किंवा त्याचं आर्थिक बजेट बिघडतं, हे न बिघडता त्याला कुठेतरी दोन पैसे हातातल्या हातात राहिले पाहिजे आणि दवाखान्याच्या ज्या औषधी ह्या सहज आणि उपलब्ध झाल्या पाहिजे आणि मोफत उपलब्ध झाल्या पाहिजे. या संकल्पना आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांची आणि त्याचा एक भाग म्हणून आता हे दोघं दवाखाने आपण सुरू केलेले आहेत. या दवाखान्यांसंदर्भात आमदार लता सोनवणे यांनी सातत्याने डॉक्टर लासूरकरांबरोबर सहकार्य त्यांच्याशी चर्चा केली आणि हे दोघे दवाखाने आज सुरू झालेले आहेत. ग्रामीण भागातही दवाखाने सुरू झालेले आहेत. शहरामध्ये अजून आपण दवाखाने वाढवता येतील यासाठी आपला प्रयत्न राहणार.
अण्णासाहेब, आता जे ना- नागरिक आहेत त्यांनी जे स- या दवाखान्याचे अ, योग्य तो उपयोग घेतला पाहिजे, यासाठी आपण नागरिकांना काय आव्हान करणार?
नागरिकांना काय देवाला हीच प्रार्थना करेल की चोपडा तालुक्यातले किंवा Maharashtra तले किंवा भारतातले जनता जास्त आजारी पडू नये आणि जी आजारी पडत असेल त्यांनी आपल्या आजूबाजूला कोणी आजार असेल त्याला बरोबर घेऊन येऊन या दवाखान्याचा लाभ घेतला पाहिजे. मी तर देवाला हीच प्रार्थना करेल की आमचं कोणीच आजारी पडायला ना. दुर्दैवाने आजार असे असतात की काही हवेत नेतात, काही पाण्यात नेतात. सत्तर टक्के आजार हे पाण्यामुळे होतात. काय आता मॉस्किटो वाढले, आजूबाजूला पाणी साचलंय, आपण ती साफसफाई ठेवत नाही, घरातल्या ज्या पाण्याच्या टाक्या असतात, आजूबाजूला टायर पडलेले असतात, याच्यातने सुद्धा मॉस्किटो का म्हणजे मा जे डास असतात हे मोठ्या प्रमाणात उत्पत्ती होते आणि डासामुळे आजार वाढतात. मलेरिया, हिवताप असेल यासारखे आजार होऊ शकतात. आता हे अचानक वातावरण बदललं याचाही माणसाच्या जीवनावर परिणाम होतो आणि हे सर्व आजार अचानक आल्यानंतर काही लोकांची परिस्थिती नसते की त्या चांगल्या दवाखान्यात जाऊन सुविधा त्यांना उपलब्ध होतील किंवा आजारावरती काही औषधी घेतील. बऱ्याच वेळेला लोक अंगावरती आजार काढतात. त्यांना मी ही विनंती करेल की थोडा जरी ताप आला, थोडं जरी तुम्हाला बेचैन वाटलं किंवा तुम्हाला जाणवलं की आपण आजारी आहोत, तर ह्या दवाखान्याचा लाभ त्यांनी घ्यावा ही विनंती या सर्वसामान्य जनतेला आणि चोपडा तालुक्याच्या जनतेला मी या माध्यमातून करणार आहे. आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब Maharashtra चे मुख्यमंत्री यांच्या वतीने, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबभाऊजी पाटील, आदरणीय गिरीश भाऊ महाजन आणि आदरणीय अनिलदादा पाटील यांच्या माध्यमातून ती विनंती सुरू झाली आहे, तर याचा लाभ घ्यावा.